नमस्कार, जय बाबाजी. मी समाधान पाटील, माजी सैनिक, तालुका प्रमुख Bhadgaon व माझ्या धर्मपत्नी सौभाग्यवती प्रतिभा श्रावण पाटील व शिवसेना परिवार, जय बाबाजी भक्त परिवार, आजी माजी सैनिक व कोटली ग्रामस्थतर्फे तमाम कजगाववाडे गटातील बंधू भगिनींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच मागच्या महिन्यात अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या माझ्या बळीराजाला मी सांगू इच्छितो की मागील काळात आपल्यावर जे आसमानी संकट पडलं होतं त्यामुळे माझा बळीराजा हवालदिल झाला होता. शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. तरी आपले Bhadgaon पाचोऱ्याचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पिकाची पाहणी केली व जो शेतकऱ्यांचा प्रॉ समस्या व प्रॉब्लेम होता तो शासन दरबारी मांडला व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कशी मदत मिळेल यासाठी शासन दरबारी प्रयत्न केले व ती मदत काही प्रमाणावर शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांचा आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. तरीही मी माझी बळीराजांना हीच विनंती आहे की दिवाळी सण हा आपले हा ही आपली संस्कृती आहे. या संस्कृतीचा वारसा जपून आपली दिवाळी आपण आनंदमयी साजरी करा, ही आपल्या चरणी वंदन करतो व धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रतिभा श्रावण पाटील माझ्या कजगाव वाडे गटातील तमाम नागरिकांच्या चरणी वंदन करून दिवाळीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.